Kala Darpan News.
Mehkar शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेस शिव शाहू फुले आंबेडकर या नावामधुन नाव देण्यात यावे, तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदिप गवई यांची मागणी. मेहकर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मेहकर संस्थेस नामकरणाबाबत शासनाच्या ध्येय धोरण असून सदर संस्थेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा सावित्रीबाई फुले ह्या महापुरुषांच्या नावाव्यतिरिक्त इतर नाव देऊ नये, असे निवेदन माननीय प्राचार्य, शासकीय औद्योगिक प्रशिक्षक संस्था मेहकर यांना तथागत ग्रुपचे अध्यक्ष संदिप गवई व मेहकर शहरातील ज्येष्ठ नेते वसंतराव वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की सदर संस्थेस शासनाच्या ध्येय धोरण असून सदर संस्थेस शिव शाहू फुले आंबेडकर या नावातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा माता सावित्रीबाई फुले ह्या महापुरुषांचे नाव देण्यात यावे. कुठल्याही स्वातंत्र्य सेनाचे नाव देऊ देण्यात येऊ नये, कारण मेहकर तालुक्यातील स्वातंत्र्य सेनानी हे भरपूर आहेत. थोर महापुरुषांव्यतिरिक्त कुठलेही नाव देऊ नये. तसेच त्याबाबत माननीय प्राचार्य यांनी वरिष्ठांकडे आमच्या मागणीची दखल घ्यावी व वरील नाव नमूद केलेले द्यावे, अशी आग्रही मागणी मेहकर तथा तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. याकरिता निवेदन देण्यात आले. यावेळी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदिप गवई, मेहकर शहरातील ज्येष्ठ नेते वसंतराव वानखेडे, कुणाल माने, गौतम नरवाडे, रवी मिस्किन, राधेश्याम खरात तसेच समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.